शुक्रवारी आगामी विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक आणि मेळावा मुंबईत आयोजित करण्यात आला असून महाविकास आघाडीचे नेते या मेळाव्यात कार्यकर्त्यांना संबोधित करत मार्गदर्शनही करणार आहेत. Uddhav Thackeray यावेळी काय बोलणार याकडेच सर्वांचं लक्ष राहील. पण त्याआधी शिवसेना आणि Uddhav Thackeray यांना सावध करणारं एक पत्र समोर आलंय आणि महाविकास आघाडीतील अंतर्गत धुसफूस उघड झाली आहे. महाविकास आघाडीतील इतर पक्ष शिवसेना ठाकरे गटाचा फक्त प्रचारासाठी वापर करून घेतील आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी शिवसेना ठाकरे गटाला मागे टाकेल, असा इशारा देणारं पत्र एका शिवसैनिकानं शिवसेना ठाकरे गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांना पाठवलंय. त्यामुळे महाविकास आघाडीतील अंतर्गत धुसफूस पुन्हा एकदा समोर आली आहे. नक्की काय लिहिलंय पत्रात पाहूयात. मिलिंद भाई, महाविकास आघाडी जर उद्धव साहेबांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करत असेल तरच उद्धव साहेबांनी विधानसभेसाठी महाविकास आघाडीसाठी प्रचार प्रमुख म्हणून कार्य करावं, अन्यथा फक्त आपल्या शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार करावा, जेणेकरून आपल्या प्रत्येक उमेदवारावर त्यांचं लक्ष राहील आणि आपले शिवसेनेचे मशालीचेच जास्तीत जास्त आमदार निवडून येतील आणि त्याच्या भरोशावरच आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल. आणि महाविकास आघाडीतील दुसऱ्या अन्य घटक पक्षांची उगाचच प्रचार प्रसिद्धी करण्यात काही अर्थ नाही. लोकसभेला तसं केल्यानं आपल्या जागा कमी झाल्या आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीला त्याचा जास्त फायदा झाला, त्यामुळे ते उगाचच प्रचार प्रमुखाची माळ गळ्यात घालतील आपल्या आणि त्यांचा फायदा करून घेतील. मुख्यमंत्रीपदाची ऑफर महाविकास आघाडी न देता प्रचार प्रमुखाची ऑफर देत आहे, यातूनच त्यांचं वेगळं राजकारण दिसून येतंय. त्यामुळे आपण देखील सावध राहून एकत्रित जेव्हा सभा होतील तेव्हाच एकत्र प्रचारासाठी जावं, अन्यथा आपल्या उमेदवारांचा आपण प्रचार प्रत्येकानं आपल्या पक्षानं करावा असं ठरवण्यात यावं आणि तीच रणनीती ठेवावी. Bureau report, Maharashtra news twenty four.